परळीमध्ये Ajit Pawar यांच्यासमोर घोषणाबाजी. मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं दिली घोषणा. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी न्याय देण्याची मागणी. Sharad Pawar गटाच्या सलग 3 दिवस बैठका. 26, 27 आणि 28ला मुंबईत बैठका होणार. आगामी महापालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा. अमित ठाकरेंचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र. आपला विजय झालेला नाही, शस्त्रसंधी झाली आहे, युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना जल्लोष टाळण्याची मागणी. भारतीय लष्कराच्या शौर्याचा नवा व्हिडिओ समोर. ऑपरेशन सिंदूरचा नवा व्हिडिओ, सैन्य दलाकडून नवा व्हिडिओ पोस्ट. शोपियानमध्ये 2 संशयितांना अटक, दोघांकडून शस्त्र आणि दारुगोळा जप्त. इमाम डिकेपोरा भागामध्ये सुरक्षा दलाची कारवाई. उत्तर प्रदेशमधून एका आयएसआयच्या एजंटला अटक. शहाजाद असं एजंटचं नाव. ज्योती मल्होत्रा प्रकरणानंतर गुप्तचर विभाग सतर्क. राज्यातील 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता. पुणे, कोल्हापूर, सातारा, नाशिक, अहिल्यानगरला अलर्ट.